Are you sure? लेखक Aditya Bhagat. भाग तिसरा. आरोहचा फोन लागत नाहीये म्हटल्यावर त्या दिवशी सकाळी ऑफिसला जायच्या आधी मानसी थेट आरोहच्या घरी पोचली. तो गेले 2 दिवस काहीतरी विचित्र वागतोय हे तिच्या पुरेपूर लक्षात आलं होतं. तिनं आरोहच्या घराचं दार वाजवलं. त्याच्या आईनं दार उघडलं. ऑफिसला जाण्यासाठी छान आवरून आलेल्या मानसीला दारात बघताच त्यांच्या अंगात अचानक एक उत्साह संचारला.
अरेच्चा मानसी, तू ये ये ये. काय म्हणतेस, आज कसं काय येणं केलंस? अहो पाहिलं का कोण आलंय? आरोहच्या वडिलांना सुद्धा आईने बाहेर बोलावून घेतलं. ये ये, बस बस, मी आलेच. तिला आत बोलावून काही बोलू न देता त्या आत गेल्या आणि एका डिशमध्ये तिच्यासाठी गाजराचा हलवा घेऊन आल्या. तोपर्यंत काका सुद्धा बाहेर आले होते.
अरे वा, बऱ्याच दिवसांनी आलीस आज. घे घे, खा हलवा हलवा खा. आरोह म्हणाला होता तुला आवडतो म्हणून.
हो, म्हणून खास तुझ्यासाठी डब्यात पाठवलाय. Thank you काकू, <laughs> खरंच मला खूप आवडतो. पण पाठवलाय म्हणजे आरोह गेला का ऑफिसला? तिच्या कपाळावर आठ्या उमटलेल्या पाहून काका काकूंनी एकमेकांकडे पाहिलं. अगं हो, तो सकाळी 6:15 वाजताच घराबाहेर पडलाय. आज लवकर ऑफिसला जायचं होतं म्हणाला. मी पहाटे उठून करून दिला डबा. मानसी चकित झाली. तिला काय बोलावं कळलंच नाही. मला वाटलं तुला माहिती असेल, तुला सांगितलं नाही का त्याने? नाही, ऍक्च्युली त्याचा फोन लागत नाहीये म्हणून मीच आले इकडे, ती अडखळत म्हणाली.
काय मुलगा आहे ना हा, खरंच असं करतात का? आता फोन लावून बघ बरं लागतोय का, चांगला झापतो मी त्याला.
अहो नाही काका, it's okay. तो आठवडाभर सुट्टीवर होता, सो त्याच्यावर अचानक लोड पण आला जरा कामाचा, म्हणून तो सकाळी लवकर गेला असेल आणि गडबडीत सांगायला विसरला असेल.
बरोबर, ठीक आहे. भेटला ऑफिसमध्ये की चांगला खडसाव त्याला. त्यात फोन कधी म्हणून चार्ज नसतो त्याचा, अर्धा वेळ तर बंदच येतो.
बरं, आज रात्री तो तुमच्याकडेच येणार आहे ना जेवायला, काल म्हणाला मला. काकूंनी पाण्याचा ग्लास मानसी समोरच्या टेबलवर ठेवत विचारलं. हो, आज आमच्याकडेच आहे. आई बाबा फार दिवसांपासून मागे लागले होते की बोलावून घे त्याला जेवायला म्हणून. आईने तर आत्तापासून तयारी सुरू केली आहे रात्रीच्या जेवणाची. अरे.
Sample complete. Ready to continue?